आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सातवं, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ, याचा भाग अकरावा. स्वामींकडे येणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागल्यामुळे आणि ते झेपणं स्वामींना कठीण झाल्यामुळं इतरांच्या आग्रहाखातरच स्वामींनी जवळून दर्शन देण्याचं आणि बोलण्याचं तूर्त बंद केलेलं होतं. कारण जास्त मंडळी आली की त्या दिवशी होणाऱ्या श्रमामुळे त्यांना आंघोळ बंद ठेवावी लागे, अशक्तपणा वाटू लागले आणि अंगाला घाम येऊन पुन्हा अशक्तपणा येऊ लागे. हे सर्व लक्षात आल्यामुळे स्वामींना बऱ्याच वेळेला विनंती करण्यात आली की तुम्ही प्रत्येकाला जवळून दर्शन देऊ नका. पुष्कळ वेळेला हे सांगण्यात आल्यानंतर स्वामींनी ते मान्य केलं, परंतु मनातून शक्यतोवर दुसऱ्याचं जास्तीत जास्त समाधान करावं ही ओढ असेच आणि शक्य असेल तेव्हा ते हा नियम मोडूनही वागत. सुमारे एक वर्षात ते खोलीतून बाहेर आलेले नाहीत यावरून प्रकृती किती अशक्त असेल याची कल्पना येईल. सुमारे दोन महिने ते खोलीतच धरून पंधरा पावलं टाकू शकत. दिवसातून चार दोन व्यक्तींजवळ ते दहा पंधरा मिनिटांपर्यंतच हळू आवाजात बोलू शकत. स्वामींचा हा अशक्तपणा पाहून कुणालाही वाटेल की त्यांना फार क्लेश होत असतील, परंतु वस्तुतः तसं काहीच नाही. त्यांचं खाणं पिणं, झोप वगैरे सर्व नियमित चालू आहे. सध्या प्रकृतीला अशक्तपणाशिवाय विशेष त्रास नाही आणि हा अशक्तपणा देखील त्यांच्या स्वभावसिद्ध आनंदी वृत्तीत अडथळा आणू शकत नाही. एकोणीसशे चौतीसमध्ये जो तीव्र धक्का बसला आणि अशक्तपणा आला तो थोडे दिवस एक मैल फिरण्या इतका कमी झाला, परंतु त्यापुढे प्रगतीचं पाऊल गेलंच नाही. गेली सात आठ वर्ष पुन्हा अशक्तपणा भरपूर असला तरी त्यांची स्मरणशक्ती आणि इतर मानसिक कार्यक्षमता कमी झालेली नव्हती आणि म्हणूनच त्यांच्या हातून अमोल अशी ग्रंथसंपत्ती निर्माण होऊ शकली. आता यापुढील प्रकरणात स्वामींच्या इथपर्यंतच्या चरित्राचं सिंहावलोकन करून नंतर त्यांच्या जीवनगंगेचा प्रवास समग्र आपण पाहू. या भागाबरोबरच सातव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण आठवं सिंहावलोकन याचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.